नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, दिनांक 28 मे 2024 रोजी वार मंगळवार, ठिकाण अमरापूर फाटीवरती भव्यदिव्य bailgada शर्यत maidan पार पडणार आहे. भव्य संग्राम केसरी bailgada शर्यत maidan ओपनचं पार पडणार आहे. पर्व दुसरे. मंडळी, येणाऱ्या 28 मेला bailgada शर्यत क्षेत्रामधलं टॉप नामांकित maidan पार पडणार आहे. संग्राम केसरी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 2 लाख, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 1.5 लाख, 3 नंबरचं बक्षीस 1 लाख आणि इतरही नामांकित बक्षीस संग्राम केसरी या मैदानामध्ये आहे. मंडळी, येणाऱ्या 28 मेला bailgada शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित maidan पार पडणार आहे. या मैदानामध्ये bailgada शर्यत क्षेत्रामधले कोणकोणते टॉप नामांकित नंदी येणार आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, येणारा संग्राम केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तहिंद केसरी bakasur येणार आहे. त्यानंतर रणजित सरान आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा येणार आहे. हिंद केसरी हरिण म्हणून bailgada शर्यत क्षेत्रामध्ये त्याची ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बालमाई येणार आहे. बॉस bailgada शर्यत क्षेत्रामधला बॉस म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदरी संग्राम केसरी या मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका पिस्टन 2211 या मैदानामध्ये येणार आहे. सुंदर उर्फ कॉकटेलही येणारा संग्राम केसरी मैदानामध्ये आपल्याला पाहताना दिसणार आहे. मंडळी, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा लखनौ bailgada शर्यत क्षेत्रामधला चालू यांचा तुफान वेगाचा बादशाह म्हणजेच लखनई येणारा संग्राम केसरी मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी घरणिकीचा राजाही येणारा 2 लाखाच्या संग्राम केसरी मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर चालू क्षणमध्ये bailgada शर्यत क्षेत्रामध्ये चांगलाच तुफान फॉर्ममध्ये पळतो असा जीवन ड्रायव्हर निनाम यांचा हिंद केसरी सुंदर येणारा संग्राम केसरी मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर रणजित सर निंबाळकर यांचा दुसरा किंग सुंदर येणारा संग्राम केसरी मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर हिंद केसरी बावरा येणारा संग्राम केसरी मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर आपल्याला आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी लारा येणारा संग्राम केसरी मैदानामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर नाशिकचा एक्सप्रेस गुरु मैदानामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. तर मंडळी, bailgada शर्यत क्षेत्रामधले इतके संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणाऱ्या 2 लाखाच्या संग्राम केसरी मैदानामध्ये 28 मेला आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा आणि सर्व टॉप नामांकित नंदीचे पेरे मी लवकरच घेऊन येतो, त्यामुळे आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि असेच bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट, नवनवीन घडामोडी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच आपल्या चॅनल एक जरूर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.